नमस्कार. Gee TVचे प्रतिनिधी गुलाब पाटील आज माझ्याकडे आलेले आहेत. त्यांच्यासमोर मी आपल्याशी चर्चा, संवाद साधू इच्छितो. मी अवधूत भीमराव म्हमाणे, राहणार कोरवली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सध्या सोलापूरला राहतोय. माझं बालपण थोडं कष्टात गेलं. वडील शेतकरी होते, परिस्थिती सामान्य होती, म्हणून शिक्षणात अनेक अडथळे आले. पण ते सगळे अडथळे पार करत चिकाटीनं माझी आई आणि माझे वडील माझं शिक्षण पूर्ण व्हावं ही त्यांची जिद्द होती आणि ती जिद्द पूर्ण करायची हे निश्चित करून मी शिक्षणाला सुरुवात केली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी, शिक्षकाची नोकरी, माध्यमिक शिक्षकाची नोकरी मी पत्करली आणि त्यावेळेस माझे शिक्षणात हाल झाले तसं विद्यार्थ्यांचे हाल होऊ नयेत म्हणून विद्यार्थ्यांसाठी मी पहिल्यांदा शाळेमध्ये माझ्या सर्व शिक्षक मित्रांच्या सहकार्याने वस्त्र बँक सुरू केली आणि त्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना गणवेश पुरवत होतो. आता शासन देतं, पण त्यावेळेला शासन देत नव्हतं. त्यानंतर बुक बँक सुरू केली. जुनी पुस्तकं आम्हाला द्यायची आणि आमच्याकडून पुढची पुस्तकं घ्यायची, असं ती एक बुक बँकेची योजना मी राबवली आणि ती गोरगरीब मुलांना खूप फायद्याची अशी ठरली. शिक्षण क्षेत्रात अनेक चांगले उपक्रम मी केले. त्यामध्ये वस्त्र बँक आणि बुक बँक हे तर आहेच, पण मुलांना आर्थिक सहकार्य कसं मिळेल, परीक्षा फी असेल, काय मुलं आजारी पडले तर त्यांच्या दवाखान्याचा खर्च असेल, त्याच्यासाठी मी प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झालो आणि माझ्या सर्व शिक्षक मित्रांनी मला सहकार्य केलं. मी त्यात पुढाकार घेतला म्हणून मी केलं असं मी म्हणतो. त्यानंतर श्यामची आई हे पुस्तक माझ्या वाचनात आलं आणि यदुनाथ थत्तेंनी ते पुस्तक 100 वेळा वाचलं म्हटल्यानंतर मी एकदम भारावून गेलो आणि ते पुस्तक मी किमान पक्षी 50 वेळा वाचलो. आणि साने गुरुजींच्या जीवनाकडे मी आकर्षित होऊन मी अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेच्या कामाला सुरुवात केली. शाळा शाळामध्ये जायचं, मुलांना कथा सांगायच्या आणि याबरोबरच एक मंगल यात्रा नावाची मी यात्रा सुरू केली. 252 शाळातील जवळजवळ 2.5 लाख विद्यार्थ्यांना या पुस्तकाचा लाभ झाला. स्वस्तात पुस्तकं, कथाकथन आणि पुस्तक प्रदर्शन हे उद्देश घेऊन ही मंगलयात्रा अतिशय यशस्वी झाली. हे माझं काम बघून अखिल भारतीय स्तरावर मी यावं असं प्रकाशभाई मोहाडीकर यांना वाटलं. साने गुरुजी कथामालेचे ते संस्थापक आणि त्यांनी मला 2016 साली अध्यक्ष केलं अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचं. आणि इतकं झपाटून मी कामाला लागलो, 3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 750 शाखा मी सुरू केल्या आणि प्रत्येक जिल्ह्यात किमान एक तरी शाखा असेल ही माझी प्रतिज्ञा होती आणि ते मी पूर्ण करू शकलो. आणि अनेक मित्र भेटले, अनेक गावाला गेलो, अख्खा महाराष्ट्र मी हिंडलो असं म्हटलं तर वावगं होऊ नये. माझ्या शालेय जीवनात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली, म्हणजे SSC आणि HSC board जे आहे त्या बोर्डावर सदस्य म्हणून माझी निवड झाली. 6 जिल्ह्याचं प्रतिनिधित्व मी करत होतो. सोलापूर, अहमदनगर, पुणे, धुळे, जळगाव आणि नाशिक अशा 6 जिल्ह्यावर मी काम केलं आणि तिथंही भारावून काम केले मी, अगदी जीव तोडून. कॉपी कसं बंद होईल यासाठी खूप मी प्रयत्न केला, पण आजही मोठ्या दुःखानं मला सांगावं असं वाटतंय की कॉपी बंद झाली असं म्हणता येणार नाही. शासन आपल्या परीनं प्रयत्न करतंय, त्यावर माझा विश्वास आहे, शासनावर माझा विश्वास नक्की आहे. प्रत्येकजण आपल्या कामाशी एकरूप होऊन ज्यावेळेला काम करतो त्यावेळेस यश काही प्रमाणात का होईना मिळतं. शिक्षण क्षेत्रात असताना मला लेखनाचा नाद लागला आणि हळूहळू छोट्या छोट्या वर्तमानपत्रामध्ये, मासिकामध्ये लेख लिहित गेलो आणि त्यानंतर आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की माझी 52 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. छोट्या गोष्टी छोट्यांसाठी, छोट्या गोष्टी मुलांसाठी, सुंदर गोष्टी मुलांसाठी, संस्कार गोष्टी मुलांसाठी, अशा अनेक पुस्तकांचे कथाबहार, संस्कार संचार अशा प्रकारची अनेक पुस्तकं मी प्रकाशित केली. विशेष करून सर्वोदय प्रकाशनचे सिद्धराम हंगरगी यांचा मी उल्लेख अवश्य करेन, कारण त्यांनी सर्वाधिक पुस्तकं माझी छापली आणि माझी सर्व पुस्तकं विकली गेलेली आहेत. आता नव्यानं काही पुस्तकांच्या आवृत्त्या निघतायत, हे मला अतिशय आनंददायक अशी ही गोष्ट आहे. आणि एक सामान्य शिक्षक काय करू शकतो ते मी करून दाखवलं. मी केलं म्हणण्यापेक्षा मला अनेक साहित्यिकांचं मार्गदर्शन मिळालं. दत्ता हलसकरांचं नाव मी अवश्य घेईन, त्यांनी खूप मला प्रोत्साहन दिलं. त्यानंतर अनेक प्रकाशक आहेत, अनेक लेखक आहेत. पन्नालाल भाऊ यांनी तर फार माझ्या पाठीवरून थाप मारली, अरे तू फार फार चांगलं काम करतोयस. मी पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञेवरती पुस्तक लिहिलेलं आहे आणि ते पुस्तक इतकं प्रसिद्ध झालेलं आहे की विद्यार्थ्यामध्ये, पालकामध्ये आणि शिक्षकामध्ये ते पुस्तक अत्यंत आवडीनं उपयोगात आणलं जातं. आणि आपण ही शालेय प्रतिज्ञा म्हणतो, का म्हणतो, कशासाठी म्हणतो, त्याचा उद्देश काय, त्यातून काय साधायचं आहे आपल्याला, हे मी त्या पुस्तकात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या या सर्व कार्यामध्ये अनेक मान्यवरांचं मला सहकार्य लाभलं. मुंबईचे प्रकाशभाई मोहाडीकर, यशवंत क्षीरसागर, ज्यांचं वय आज 95 वर्षे आहे, त्यांचं सहकार्य लागलं. पन्नालाल सुराणा यांनी मला मदत केली. दत्ता हलसकरांचं नाव मी याआधी घेतलेलंच आहे, साहित्यिक म्हणून त्यांनी मला सहाय्य केलंच, पण समाजसेवेमध्ये सुद्धा त्यांनी खूप सहकार्य केलं. तर अशा अनेक मान्यवर व्यक्तींचे सहवास मला लाभला. मला गुरुजन चांगले भेटले. विश्वनाथ मळसिद्ध टेळे म्हणून मंद्रुपचे प्राथमिक शिक्षक, फार आदर्श विद्यार्थी ते आदर्श शिक्षक म्हणून माझं ते कौतुक करायचे, तुम्हाला सांगतो. त्यानंतर पंचाक्षरी गजभार नावाचे एक बार्शीचे शिक्षक माझ्या गावाला होते, त्यांनी खूप मला सहकार्य केलं. मासिक काढलं आम्ही, हस्तलिखित मासिक, सुधा नावाचं मासिक. मी सांगतोय तुम्हाला गंमत वाटेल की त्यावेळेला चेअरमनचा मुलगा आणि मी एका वर्गात होतो आणि सगळ्यांची इच्छा चेअरमनच्या मुलाला संपादक करायचं असं होतं. पण विद्यार्थी म्हणले नाही, म्हणले अवधूतला संपादक करायचं. मतदान घेतलं. मला सांगायला आश्चर्य वाटतं, हनुमंत पाटील यांना 7 मतं मिळाली आणि मला 60 मतं मिळाली. आणि त्यातून एक साहित्यिक घडला असं मी म्हटलं तर वावगं ठरू नये असं मला वाटतं. मी सध्या सेवानिवृत्त आहे, पण सेवानिवृत्त म्हटल्यानंतर नुसतं मोकळं झालो असं नाही आहे, मी उलट कार्यप्रवृत्त झालो असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आज युवा वर्गाला मला आवर्जून सांगावं असं वाटतं की वाचनाकडचा कल जो आहे तो हळूहळू कमी कमी होत चाललेला आहे. फारच कमी झाला आहे असं मी म्हणणार नाही, कारण का हजारो पुस्तकं दरवर्षी निघतात. मग का ती निघतात? तर म्हणून युवा वर्गाने आणखीन थोडंसं वाचनाकडे त्यांनी वळावं आणि काम करत असताना जीव ओतलं पाहिजे. मन लावून जीव लावून काम करण्यापेक्षा जीव ओतून काम करावं या वृत्तीचा मी आहे. कारण विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी असते, काय असते, अगदी सांगायचंच म्हटलं तर चौगुले नावाचा माझा एक विद्यार्थी फॉर्म भरायच्या दिवशी शाळेत यायलाच तयार नाही. अरे काय झालं म्हणून विचारतोय तर त्याच्या अंगावर कपडे नाहीत. पहिल्यांदा त्याला आम्ही शिक्षकांनी बाजारातनं कपडे आणून त्याला कपडे घातले आणि शाळेत आणून त्याचा फॉर्म भरला आणि पहिल्या नंबरने तो उत्तीर्ण झाला. हे मला अभिमानानं सांगावं असं वाटतं. चौगुले त्याचं नाव, त्या विद्यार्थी त्याला विसरणार नाही आहे. तर सेवानिवृत्तीच्या काळात सुद्धा आनंद कसा मिळवावा हे एक कौशल्य आहे. उगीच कंटाळवाणं काहीतरी करत बसायचं, गप्पा गोष्टी करत बसायचं असं नाही आहे. काम म्हणजे काम, त्याच्यात जीव ओतला पाहिजे. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, कामामध्ये राम आला पाहिजे. तर हे काम जगाला पटलं पाहिजे, लोकाला पटलं पाहिजे, युवा पिढीला पटलं पाहिजे. आजकाल जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना सुद्धा मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता आहे. शिक्षक आपलं काम करतात, पण शिक्षकी पेशापेक्षा अधिक मला काय करता येतं? मी एक आदर्श शिक्षक नाही, पण एक चांगला शिक्षक म्हणून मी कसा होईन या दृष्टीनं शिक्षकांनी प्रयत्न करावं. आणि अशा अनेक शिक्षकांना मी कार्यप्रवृत्त केलेलं आहे आणि ते काम अतिशय चांगल्या प्रकारे करतायत. आणि आज माझं वय 80 असलं तरी जे उर्वरित किती आयुष्य आहे मला माहीत नाही, पण उर्वरित आयुष्य याच क्षेत्रामध्ये आनंदानं मी घालवणार आहे. Zee TVनं माझी मुलाखत घेतली. Zee TVला मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो. प्रतिनिधी गुलाब पाटील यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.